गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
शेततळ्यात बुडून मागील काही वर्षात राज्यभरात अनेकांना आपले प्राण गमवावे लागले असल्याचे दिसून आले असून आता पुन्हा एकदा पंढरपूर तालुक्यात अशीच एक दुर्दैवी घटना घडली आहे. पंढरपूर तालुक्यातील कोर्टी येथे एकाच कुटुंबातील तिघांचा शेततळ्यात बुडून मृत्यू झालाय. विजय राजकुमार लोंढे वयवर्ष तीस, प्रियंका विजय लोंढे वयवर्ष अठ्ठावीस आणि छोटा मुलगा प्रज्वल विजय लोंढे वयवर्ष पाच अशी मृतांची नावे आहेत. विजय लोंढे हे पाटकुल तालुका मोहोळ येथील असून ते कोर्टी येथे कुटुंबासह मोलमजुरी करण्यासाठी राहत होते. विजय लोंढे यांचा मुलगा प्रज्वल हा शेततळ्यात बुडत असल्याचे पाहून प्रियंका लोंढे यांनी धाव घेतली, मात्र त्याही बुडू लागल्या. हे पाहून विजय लोंढे हे वाचवण्यासाठी धावले, मात्र शेततळ्यातील पाण्याचा अंदाज न आल्याने या तिघांचा बुडून दुर्दैवी मृत्यू झाला. या घटनेमुळे परिसरात मोठी हळहळ व्यक्त होत आहे. ग्रामस्थांनी शेततळ्यातून पाण्याचा निचरा करण्यासाठी शेततळ्याचा बांध फोडला व तिघांचे मृतदेह बाहेर काढले. उत्तरीय तपासणीसाठी पंढरपुरातील उपजिल्हा रुग्णालयात तिन्ही मृतदेह पाठवण्यात आले. या गंभीर घटनेमुळे शेततळी परि- शेततळे परिसरात घ्यावयाची दक्षता आणि शेततळ्याच्या भोवती कुंपणाची गरज पुन्हा प्रतीत होऊ लागली आहे.